पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. सांगलीत कृष्णा नदीत मगरीचा हल्ला, पोहणाऱ्या तरुणाची थोडक्यात सुटका. सांगली शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. बुधवारी सकाळी आठच्या सुमारास कृष्णा नदीतील मायघाट येथे पोहायला गेलेल्या एका तरुणावर मगरीने हल्ला केला. लक्ष्मण जाधव, राहणार सांगली, असे या तरुणाचं नाव असून ते या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. सध्या त्यांच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण जाधव हे नेहमीप्रमाणे सकाळी पोहण्यासाठी मायघाटावर गेले होते. ते नदी पार करून दुसऱ्या बाजूला पोहोचत असतानाच एका मोठ्या मगरीने त्यांच्या डोक्याच्या मागील भागावर, कानावर आणि मानेवर अचानक हल्ला केला. मात्र प्रसंगावधान राखत जाधव यांनी मगरीला जोरदार झटका दिला आणि स्वतःची सुटका करून घेतली. या घटनेनंतर घाटावर उपस्थित नागरिकांनी तात्काळ त्यांना नदीतून बाहेर काढले आणि उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. गेल्या वीस बावीस वर्षापासून आम्ही इथे सकाळी पोहायला येतो. आज अचानक मगरीने हल्ला केला. मी जर शांत राहिलो नसतो तर मगरीच्या जबड्यातून सुटका शक्य झाली नसती, असं लक्ष्मण जाधव यांनी सांगितलं. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिकांनी नदी परिसरात तातडीने सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसेच जलसंपदा विभागाने नदीतील मगरींच्या हालचालींवर नियंत्रण ठेवावे अशी मागणीही जोर धरत आहे. गेल्या काही वर्षापासून कृष्णा नदीत मगरींचे प्रमाण वाढले असल्याचे दिसून येत आहे आणि यापूर्वीही नागरिकांवर हल्ल्याच्या काही घटना घडल्या आहेत. त्यामुळे नदीच्या ठिकाणी धोक्याचे इशारे देणारे फलक लावणे, पोहताना अधिक काळजी घेणे आणि प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करणे गरजेचं असल्याचं मत पर्यावरण कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. नागरिकांनी नदीत उतरताना योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
माझं नाव लक्ष्मण हरी जाधव, राहणार सांगलीवाडी. मी रोज सकाळी नदीमध्ये, कृष्णा नदीमध्ये पोहायला जातो. माझे साथीदार बी दहा पंधरा जण असतात. हे आमचा आज हे वीस पंचवीस वर्षाचा कार्यक्रम काय कंटिन्यू चालूच असते. आणि मी आज सकाळी आम्ही गेलो तर पहिल्यांदा मी कापडं ठेवून नदीत उडी मारलो, पोहत एक सहा सातशे किलोमीटर पुढे गेलो तर तिथून ती मगरे उठली आणि तिनं माझ्यावर हल्ला केला. हल्ला करून तिनं जबड्यात माझं मुंडकं धरलं होतं. त्यानंतर ती सोडवून घेऊन मी परत माझ्यावर दुसरा अटॅक केला. तिनं परत खांद्यावर हे ती इकडं परत तिनं हे केलं. यातनं मी परत तिला एक किक दिली जबड्याच्या आणि डोळ्याच्या ह्याच्यावर.
ती बाजूला गेली, ती खाली धरणाकडे गेली. आमच्या सहकार्याने घरात आणून हे केलं. तिथून माझ्या मुलानं मला इकडं सिव्हिलमध्ये आणलं आणि इथल्या डॉक्टरनी ते सगळ्यांनी स्टेटमेंट व्यवस्थित त्याच्यावर ठेवले आहे, त्यांचे मी आभार मानतो. शेवट सहकार्यांना मी सांगू इच्छिणार आहे, फक्त आहे तर ह्याच्यापासून सांभाळून राहावा तुम्ही, आपल्या आपला जीव हे घालू नका धोक्यात. असेल तर आपलं तिथल्या तिथं पाहून आपण वर निघू. आणि हा विषय हा वन विभागाच्या ह्यांनी त्याचा बंदोबस्त करावा असा माझी इच्छा आहे.